तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ज्ञान. आधार कार्ड नंबर किती अंकाचा असतो?
जरासं लक्षपूर्वक बघ ना.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे 12 अंक.
पूर्ण टेबल स्वतःच पाठ करायचं, स्वतःच मोजून पाहायचं.
कोणत्या प्राण्याचे रक्त काळे असते? तुमचे पर्याय आहे option A koala, option B Brachyopotus, option C giraffe, option D कासव. उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी ब्रेकियोपोटस. कोथिंबिरीच्या सेवनाने कोणता त्रास दूर होतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए संधिवात, ऑप्शन बी थायरॉइड, ऑप्शन सी कणकण, ऑप्शन डी डोकेदुखी.
ती काय माहित माहिती झालं झालं बरोबर आहे का मग?
उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी थायरॉइड. सर्वात जास्त प्रोटीन कशामध्ये आहे? तुमचे पर्याय आहे ऑप्शन ए मांस, ऑप्शन बी सोयाबीन, ऑप्शन सी आंबा, ऑप्शन डी केळी.
काय मागचं तिनं?
उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी सोयाबीन. सकाळी रिकाम्या पोटी एक चिमूट हिंग खाल्ल्याने शरीराचा कोणता त्रास बरा होऊ शकतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए पोटदुखी, ऑप्शन बी कंबरदुखी, ऑप्शन सी हत्तीरोग, ऑप्शन डी मलेरिया. उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए पोटदुखी. कोणती गोष्ट जास्त प्रमाणात खाल्ल्यास बुढापा लवकर येतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए दही, ऑप्शन बी फळे, ऑप्शन सी लोणचे, ऑप्शन डी मीठ.
उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मीठ. कोणती गोष्ट जास्त प्रमाणात खाल्ल्यास बुढापा लवकर येतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए दही, ऑप्शन बी फळे, ऑप्शन सी लोणचे, ऑप्शन डी मीठ. उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मीठ. कच्चे दूध पिल्यामुळे शरीरामध्ये कशाची वाढ होते? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए रक्त, ऑप्शन बी ताकद, ऑप्शन सी बुद्धी, ऑप्शन डी प्रतिकार शक्ती. उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी प्रतिकार शक्ती. अशी कोणती भाजी आहे जिला महिला कापत नाही? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए गाजर, ऑप्शन बी कोबी, ऑप्शन सी आलू, ऑप्शन डी कद्दू.
नाही.
उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी कद्दू. उंबराचे पान खाल्ल्यास कोणता आजार बरा होतो? तुमचे पर्याय आहेत ऑप्शन ए क्षयरोग, ऑप्शन बी कावीळ, ऑप्शन सी लघवीचा आजार, ऑप्शन डी मूळव्याध. उत्तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी लघवीचा आजार. बाजरीची भाकर खाल्ल्याने शरीराला कोणता फायदा होतो?
कर ना, टाइम आहे तर आज दोन करून घे ना. राहिलेले पण तुलाच करायचे बरं का, आम्हाला करायचे इथे हे करून.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे हाडे मजबूत होतात.
ते औषध घ्यायचं नाही का?
देशाच्या पंतप्रधानाला कोण शपथ देत असतो? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे राष्ट्रपती. कोणता प्राणी जमिनीवर झोपत नाही?
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे फुलपाखरू. कोणता प्राणी सर्वात कमी झोपतो? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे जिराफ.
जर पाणी नव्हते आवश्यक.
कोणता प्राणी सर्वात जास्त झोपतो?
मग झोपायचं, मग सकाळी लवकर उठून जायचं शेतात बरं. मग जायचं 6 वाजता उठतो आणि 8 वाजता चहा घेतो.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे कोआला.
मग कसं सांगायचं? तो कधी ती वावरात जायचं का? हो.
फ्रीजमधील थंड पाणी पिल्यामुळे कोणती बिमारी होते?
जायचं मग ते म्हणजे ते सांगावंच लागतं ना. हो म्हणल्यावर समजून घ्यायचं हो.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि तिथं बी समजायचं बरं झालं ना.
तुमचे बरोबर उत्तर आहे ॲसिडिटी. कानपूर शहर कशासाठी प्रसिद्ध आहे?
उद्यापासून सकाळची शाळा आण पाणी.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे लेदर. खारुताईला कोणता रंग दिसत नाही? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
पाणी आणायला नंतर आणा औषध.
तुमचे बरोबर उत्तर आहे लाल. महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकप्रिय फळ कोणते आहे? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे आंबा. चंद्रावर जाणारा सर्वात पहिला प्राणी कोणता आहे? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे कुत्रा. कोणत्या देशात बहीण भाऊ लग्न करू शकतात? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे तायवान. कोणती पालेभाजी खाल्ल्याने रक्त वाढते?
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे पालक. भाजलेले गरम हरभरे खाल्ल्यास कोणता त्रास दूर होतो? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे मूळव्याध. भारतातील सर्वात उंच पर्वत कोणते आहे?
तुम्ही ती गोष्ट सांगायचा ना महाशिवरात्रीची, शिकारी असतो तो बेलाची पानं तोडतो, ती गोष्ट सांगा ना.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे एव्हरेस्ट पर्वत. भारतातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन कोणते आहे?
ही गोष्ट आहे शिकारी
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे मुंबई.
एक शिकारी होता. परत आपल्या कुटुंबाचा संसार कसा करायचा.
दक्षिण अमेरिकेतील सर्वात मोठी नदी कोणती आहे?
झाडावर चढून बसला. झाड होतं बेलाचं, आणि त्या झाडाखाली त्याने पवित्र शिवलिंग.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे अमेझॉन नदी.
इथे इतकी शिवलिंगावर
भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे?
पहाटे पहाटे खाली आला.
काय?
खाली आला तो शिकाऱ्याने आपला बाण काढला, तो मारला. तितक्यात त्याने
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे मोर.
तू घ्यायचा रूम मध्ये मारशील.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोठे झाला होता?
नाही.
तू मला मार आणि इतरांना सोडून दे, तू मला मार आणि इतरांना सोडून दे. शिकाऱ्याला नवल वाटलं.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे शिवनेरी किल्ला.
त्या दिवशीपासून शिकाऱ्याने
झोपण्यापूर्वी विलायची खाल्ल्यास कोणता त्रास दूर होतो?
त्या झाडात टपोरा जोपासला आणि बेलाची पानं शिवलिंगावर पडल्यामुळे पुजारी झाली आणि त्याचं व्रत संपन्न.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे अनिद्रा. असा कोणता अधिकारी आहे ज्याला प्रधानमंत्री सुद्धा पदावरून हटवू शकत नाही? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे CBI निर्देशक. कोणत्या देशातील लोक सर्वात जास्त बेरोजगार आहेत?
छान सांगितलं आणि तुम्ही दरवर्षी
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे भारत. दररोज सायकल चालवल्यामुळे कोणती बिमारी ठीक होते?
तुमच्या पोरांना गोष्टी सांगायला.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे हृदयाची. विश्वातील सर्वात विशाल देश कोणता आहे?
तुझ्या पोरांना गोष्टी.
तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे रशिया. प्राचीन भारताचे सुप्रसिद्ध योद्धा कोण होते? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज. नारळ खाल्ल्यास शरीरास कोणता फायदा होतो? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे चेहरा गोरा. मानवाच्या कानामध्ये एकूण किती हाडे आहेत? तर जाणून घेण्याअगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे बरोबर उत्तर आहे 3 हाडे. मराठा साम्राज्याचे अखेरचे पेशवे कोण होते?